हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही? Yasho Bhumi Textile मध्ये तुमचे स्वागत आहे. माझे नाव आहे राकेश आणि आज तुम्हाला दाखवणार आहे सिल्कमध्ये व्हेरायटी, जे की सिल्कमध्ये नवीन नवीन पॅटर्न आलेले आहे कमी प्राइसमध्ये, जे आपल्या महाराष्ट्रामध्ये लग्नाच्या सीझनमध्ये चाललेलं आहे. कस्टमरची डिमांड पण होती की आम्हाला काही नवीन पाहिजे. जे मागच्या व्हिडिओ तुम्हाला बघितलं होतं, पैठणी स्टार्टिंगमध्ये सॅम्पलसाठी तुम्हाला दाखवलं होतं. कस्टमर म्हणले की आम्हाला पैठणी सिल्कमध्ये व्हिडिओ बनवून द्या, तर व्हिडिओ तुमच्या समोर आणलेले आहे. जे नवीन नवीन पूर्ण सिल्कमध्ये प्रिंटेड पण नाही भेटणार, काहीच नाही भेटणार, पूर्ण सिल्कमध्ये पॅटर्न येणार आहे याच्यामध्ये.
सिल्क का भंडार लगा दिया, ये देखो
आणि सगळ्यांचे मी सॅम्पल सॅम्पल काढलेले आहे. बंडल तर सगळ्यांमध्ये आठ पीस नऊ पीसचे येणार. तुम्ही बघू शकता, हे बघा स्टार्टिंगचे तुम्हाला सांगू तर हे बघा, हे तुम्हाला सिल्कमध्ये भेटणार. बॉर्डर तुम्ही बघू शकता, स्ट्रक्चर डिझाईन येणार, पूर्ण गोल्ड मध्ये तुम्हाला याच्यामध्ये धागाने काम येणार आहे जरीच्या याच्यामध्ये. पल्लू तुम्ही बघू शकता, पल्लूचे काम केलेलं आहे. ब्लाऊज पण तुम्हाला रनिंग येणार प्लेन मध्ये, जे की तुम्हाला हे बघा, हे अशा टाईपचे तुम्हाला ब्लाऊज येणार त्याच्यामध्ये. सगळे कलर वगैरे वेगवेगळे येणार तुम्हाला, सगळे रनिंग कलर आहे. जे पण आहे महाराष्ट्राची क्वालिटी, जे महाराष्ट्रामध्ये चालणारी क्वालिटी आहे ते पण तुम्हाला भेटणार आहे. दुसरं जे भगवा कलर, जे आपलं महाराष्ट्राची चालणारी कलर मध्ये, हे तुम्ही बघू शकता. डिझाईन फार छान आहे, न्यू लुक मध्ये आलेलं आहे. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, हे बघा पल्लू पण तुम्ही बघू शकता, पल्लू किती छान आहे. हे बघा पल्लूची डिझाईन बघा, पूर्ण साडी तुम्हाला भरलेली येणार आहे.
हेवी रिच लुक वाली साड़ियां सब.
हा, पूर्ण हेवी मध्ये शोरूम टाईप आयटम येणार आहे. ते हे फक्त तुम्हाला यशोभूमी कंपनीमध्ये भेटणार आहे, फॅक्टरी आउटलेट मध्ये. जे म्हणता की मॅन्युफॅक्चर रेटमध्ये भेटायला पाहिजे, तर तुम्ही इकडे या, Surat व्हिजिट करा. जर तुम्हाला ऑनलाईन पण ऑर्डर करायचे, तुम्ही ऑनलाईन घरी भेटून करू शकता. फोटो फोटो तुम्हाला येणार आहे, फोटो ते पण रेट सोबत भेटणार आहे. काय करायचे, स्क्रीनवर नंबर चाललेला आहे, स्क्रीनवर तुम्ही नंबर आहे, कॉल करा, नाही तर डायरेक्ट तुम्ही मेसेज पण करू शकता. कॉल मेसेजवर तुम्ही फोटोज वगैरे मागा, नाही समजते तुम्ही व्हिडिओ कॉल पण करू शकता.
अब ये देखिए नेक्स्ट कंसेप्ट,
हे बघा, याच्यामध्ये तुम्हाला हे बुट्टी, जे फुलची याची बुट्टी राहते गोल, याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण याच्यावर काम येणार आहे. हे तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये लटकन पण येणार आहे साडीच्या याच्यामध्ये, बुट्टी तर आहे याच्यामध्ये, तर साडीचे लटकन पण तुम्हाला भेटणार आहे. पल्लू पण पूर्ण फार पूर्ण छान येणार आहे. ब्लाऊज तुम्हाला रनिंग याच्यामध्ये भेटणार आहे. कलर तुम्हाला सगळे वेगवेगळे कलर येणार आहे रनिंग याच्यामध्ये. कलर जे तुम्हाला बघायचे, प्राइस बघायचे, तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकता, पूर्ण डिटेल तुम्हाला येणार आहे. आणि ही साडी जी आता ट्रेंडिंगमध्ये मार्केटमध्ये न्यू लॉन्च झालेली आहे, बघा तुम्ही बघू शकता, फार चालते ही साडीमध्ये डिमांड. हे बघा एक, हा एक,
ऐसे ऐसे क्रिएशन है जो मार्केट में अभी तक आपने लॉन्चिंग में भी कहीं नहीं देखे होंगे, पूरे लेटेस्ट.
हा हे बघा, हे तुम्ही बघू शकता साडीमध्ये पल्लू तुम्ही बघा साडीच्या.
ये देखो, और ये ओवरऑल साड़ी का लुक आने वाला है, देख लीजिए आप.
हा बघा,
ये देखो ब्लाउज के साथ कंप्लीट साड़ी आएगी. ये देखो,
हा ब्लाऊज आहे तुम्हाला, तुम्हाला इकडे बघायला भेटणार आहे. बघा ब्लाऊज असं येणार याच्यामध्ये.
और ये ब्लाउज आ जाएगा ना.
हा हे ब्लाऊज तुम्हाला भेटणार आहे. साडी पूर्ण भरलेली आहे. दुसरं गोष्ट, जे नारायण पट, जे नारायण पट्टू म्हणतात, नारायण पैठणी म्हणतात, त्या टाईपचे तुम्हाला भेटणार आहे.
हाँ, कहीं पे नारायण पेठ बोलते हैं, कहीं पे नारायण पट्टू बोलते हैं, ऐसा लगे.
हा वेगवेगळ्या जे महाराष्ट्राच्या एरिया एरियाच्या हिशोबाने तुम्हाला अलग राहणार. नाशिकमध्ये नारायण पेठ म्हणणार, पुणेमध्ये नारायण पट्टू म्हणणार, सगळ्यांमध्ये वेगवेगळे राहतं.
ये देखो,
हे बघा पल्लू तुम्हाला पूर्ण भरून येणार. जे चिकू कलरचे आता न्यू चालू आहे, हे बघा हे ब्लाऊज आहे. हे बघा हे पूर्ण येणार नारायण पट्टू फक्त जे मार्केटमध्ये हजार ते बाराशे पर्यंत असेल, आपल्या इकडे नारायण पट्टू तुम्हाला तीनशे अठरा पर्यंत स्टार्टिंग प्राइस होणार.
ये गेटअप में आने वाला है ना पूरा।
तीनशे अठरा मध्ये तुम्ही आरामाने सहाशे ते सातशे पर्यंत सेलिंग करू शकता. दुसरी गोष्ट, जे आता नवीन आलेलं आहे सिल्कमध्ये सॉफ्ट कपडा मानतात, त्याच्यामध्ये तुम्हाला भेटणार आहे.
ये देखो,
क्वालिटी बघू शकता तुम्ही फक्त, डिझाईन पूर्ण हे बघा, डिझाईन तुम्ही बघा फक्त, पल्लू तुम्ही बघू शकता, पूर्ण साडी भरलेली आहे.
और ऐसे अपडेट कई सारे हैं जो आप वीडियो कॉल करके देख सकते हो। ये देखो
हे बघा,
पूरी साड़ी भरी हुई है ये देखो.
हा हे पूरी साडी भरलेली ना, ब्लाऊज वगैरे तुम्हाला रनिंग भेटणार आहे. पूर्ण याच्यात काम करलेलं नाही. बघा तुम्ही बघू शकता, पट्टा बघू शकता, डिझाईनचे तुम्ही लुक बघा, पूर्ण साडी बघू शकता. डिझाईन मध्ये आपल्या आपल्यापाशी सिल्कमध्ये कमीत कमी तुम्ही जितकी व्हेरायटी तुम्ही बघू शकता तेवढी तुम्हाला भेटणार आहे. आणि म्हणताय की नवीन नवीन व्हेरायटी काय आहे, तर सगळं तुम्हाला दररोज आपला इकडे तुम्हाला नवीन नवीन व्हेरायटी भेटणार. नंबर आहे, नंबरला सेव्ह करा, जसं की स्टेटस वगैरे तुम्हाला येत राहणार, ऑर्डर करा, तुम्हाला सगळं भेटणार. हे बघा नारायण पैठणीमध्ये तुम्हाला दुसरं काही भेटणार आहे अजून. याच्यामध्ये लुक आला, चिकू कलर होता, एक कलरफुल मध्ये येणार. हे बघा
वैसे भैया सिल्क में अपने पास कितना पाँच सौ आठ सौ कितने चालू हो जाता है?
स्टार्टिंग आपल्या पाशी जे पण आहे तुम्हाला जे मिनिमम स्टार्टिंग कम प्राइस मध्ये होणार, चारशे पासून स्टार्टिंग तुम्हाला भेटणार आहे. चारशे ते पाचशे पर्यंत स्टार्टअप भेटणार आहे. अजून काही जानकारी पाहिजे तर तुम्हाला तुम्ही डायरेक्ट कॉल करा नंबरवर. आणि इकडे तुम्ही येताय तर ऑर्डर फक्त मिनिमम तुम्हाला फर्स्ट टाइम करताय, लास्ट टाइम करताय, जेव्हा पण करताय, नवीन पहिला ऑर्डर तुम्ही पंधरा ते वीस हजार पर्यंत करू शकता. जे ट्रस्ट हिसाबाने तुम्हाला नाही, जे तुम्हाला ट्रस्ट नाही आहे व्हिडिओ कॉल करून पण तरी बी तुम्हाला एक तुम्ही इकडे Surat मध्ये व्हिजिट करा. आपले जे दक्षेश्वर मंदिर पाशी आहे बीआरसी मध्ये, Udhna बीआरसी मध्ये, तिकडे तुम्ही या. आय ब्लॉक मध्ये शंभर एकशे एक आपला नंबर आहे, तिकडे तुम्ही या. नाही समजते स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, आमची टीमला कॉल करणं पूर्ण डिटेल्स मध्ये तुम्हाला सांगणार आहे. नाही तुम्हाला तरी पण गाईड करता येतं, एमर्जन्सी नंबर पण आहे, पूर्ण याच्यात भेटणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, जसं की तुम्हाला नवीन नवीन अपडेट येत राहणार. लाईक करा, शेअर करा. भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.